शनिवारी Kasegaon तालुका पंढरपूर येथे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार Praniti Shinde यांच्या प्रचारार्थ काँग्रेसचे आमदार Satej Patil, आमदार अमित देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. मागील दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे तत्कालीन उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांना Kasegaon गटातून जवळपास अडीच हजार इतके मताधिक्य मिळालं होतं. आज याच ठिकाणी परिसरातील मतदार, महाविकास आघाडीचे समर्थक आणि भालके समर्थक यांची गर्दी झाल्याचं दिसून येत आहे.
सर, मंडलिक यांनी जी काही टीका केली आहे छत्रपती शाहू घराण्यावर की साजेस त्यांचं वागणं नव्हतं, खरे वारसदार समरजित घाटगे आहेत.
वीरेंद्र मंडलिक बालिश आहे, लहान बाळ आहे, त्याला तेवढी मला वाटते समजता असती तर हे वक्तव्य त्यांनी वक्तव्य त्यांनी केलं नसतं. आणि म्हणून मला वाटते वयाप्रमाणे <laughs> बोलण्याची आवश्यकता होती, परंतु कारण नसताना हे बोलून मला वाटते लोकांच्यामध्ये जी भावना आहे शाहू महाराजांच्याबद्दल ती काही बदलू शकणार नाही.
सोशल मीडियावर मेसेज पण फिरवला जातोय की शाहू महाराजांना गादी देताना बराच गदारोळ झाला होता, वीस वर्ष
नाही, मला वाटतंय उद्या नाही उद
वीस दसरा मेळावा बंद पडला होता, असं सगळं बोललं जातंय.
नाही नाही हे हे सगळं षडयंत्र भाजपचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दलची वक्तव्य असतील, शाहू महाराजांच्या बद्दलची वक्तव्य असतील किंवा महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, यांच्याबद्दलची वक्तव्य आपण ऐकलेले आहेत, राज्यपालांसारख्या महोदयाने केलेले आहेत. आणि म्हणून मी आत्ता देखील बोललो, महामानवांच्याबद्दल एक वेगळं वातावरण तयार करायचं आणि इतिहास बदलायचं काम भाजप करतंय. परंतु
तुम्ही
ज्या
महाराष्ट्रातली जनता महाराष्ट्रातली जनता ह्याला बळी पडणार नाही.
घेतलाय
छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शाहू महाराजांच्या विचाराचा वारसा निश्चितपणे पुढे घेऊन जाणार.
मिलिंद देवरा आज म्हणलेत की साहेब मिलिंद देवरा आज दोन मिनिट.
ज्या संजय मंडलिक ज्या संजय मंडलिक यांना पराभूत कर जिंकण्यासाठी आपण जीवाचं रान केलं होतं, आता पराभूत का आपण त्या त्याच उमेदवारांना पराभूत करण्यासाठी आपण आता आव्हान कसं पेलणार आहात?
शेवटी Mahavikas Aghadi म्हणून निश्चितपणे शाहू महाराज तीन लाख मतांना निवडून येतील आम्हाला खात्री आहे, कारण की लोकांचा उमेदवार म्हणून ते या ठिकाणी उभे आहेत. आणि पहिल्यापासून म्हणतोय, ही निवडणूक जनता विरुद्ध भाजप अशी निवडणूक आहे.
मिलिंद देवरांनी आज टीका केली साहेब की काँग्रेस काँग्रेस शिवसेना आणि बाळासाहेब ठाकरेंना मानत नाही आणि दलित विरोधी काँग्रेसची भूमिका आहे, अशी मिलिंद देवरांनी टीका केली.
मला वाटतंय पन्नास वर्ष मिलिंद देवरा काँग्रेसमध्ये होते, आता कदाचित त्यांना चिठ्ठी लिहून दिली असेल हे बोलण्यासाठी मला वाटतंय.
सांगलीमध्ये ठाकरे गटाने जी भूमिका घेतली आहे तो काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, अशी भूमिका घेतल्यामुळे तिथं कुठेतरी
नाही, सांगलीबद्दल बऱ्याच चर्चा झाल्या. विश्वजित कदमांनी प्रचंड प्रयत्न, पृथ्वीराज पाटील शहर अध्यक्ष असतील, विक्रम सावंत असतील, यांनी प्रचंड पराकाष्ठा केली की ती सीट काँग्रेसला मिळावी. शेवटी पाडव्याच्या दिवशी ज्यावेळी ही आघाडी अंतिम जाहीर झाली त्यावेळी ही सीट शिवसेनेला त्या ठिकाणी गेली आणि म्हणून काही ॲडजस्टमेंट मी त्यावेळी म्हटलं की जवळजवळ पंचेचाळीस सीटा ह्या एकमतानं या राज्यामध्ये दिल्यात. तीन चार ठिकाणी थोडे मतभेद झालेले आहेत हे आम्हाला मान्य करावे लागेल, परंतु शेवटी Mahavikas Aghadi म्हणून आमचा एजेंडा असेल की अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस सीटावर जास्तीत जास्त प्रमाणात महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आणणं ही आमची जबाबदारी असेल.
दोनशे पाच
संजय मंडलिक यांनी दत्तक प्रकरण आता पुढे आणलेलं आहे.
नाही, मला वाटतं न सं नाही नाही काही त्याचा त्याचा काही परिणाम या निवडणुकीमध्ये होणार नाही.
त्या दत्तक प्रकरणावरून आता शाहू महाराज स्थानिक नसल्याचं देखील बोललं गेलंय.
मी परवा कोल्हापूरमध्ये स्पष्ट केलेलं आहे की कुठलाही मुद्दा हे कालबाह्य मुद्दे पुढं आले तरी त्याचा लोकांच्यावर परिणाम होणार नाही. स्वतःची निष्क्रियता लपवण्यासाठी संजय मंडलिक हे सगळं बोलत असतील तर मला त्यांची क्यू येते, कारण की
दोन
काल जयंत पाटील म्हणले की दहा पैकी सात ते आठ जागा येतील, काँग्रेसच्या किती येतील?
गोदा
राष्ट्रवादीच्या साथ येतील.
नाही, निश्चितपणे आम्ही Mahavikas Aghadi आता सर्वे येत आहेत, महाविकास आघाडीच्या अठ्ठेचाळीसपैकी एकोणचाळीस जागा येतील या पद्धतीचे सर्वे आपण त्या ठिकाणी बघतोय.
हम्म.
आम्हाला देखील खात्री आहे की बारा तेराच्या पुढं आमचा आकडा निश्चितपणे काँग्रेस पक्ष म्हणून निश्चितपणे जाईल.